बघा, माणिकराव जर आपल्या पगाराच्या एक छेद चार रक्कम मुलाच्या शिक्षणावर खर्च करतो, पगाराच्या एक छेद आठ रकमेत घर भाडे भरतो, पगाराच्या दोन छेद नऊ रक्कम तो इतर बाबीवर खर्च करतो, तरी सुद्धा त्याच्याकडे अकरा हजार सहाशे रुपये उरतात. तर माणिकरावचा पगार किती, एक प्रश्न. दुसरा, मुलाच्या शिक्षणावरील त्यांचा खर्च किती, असं असे दोन प्रश्न याच्यामध्ये विचारले. लेकरांनो, प्रश्न कुठलाही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. प्रश्नामध्ये दर्शवलेली माहिती इथं मांडा, जसं की माणिकराव एक छेद चार रक्कम मुलाच्या शिक्षणावर, हा माणिकराव एक छेद आठ रक्कम घर भाडे या बाबीवर, तर दोन छेद नऊ रक्कम तो इतर बाबीवर खर्च करतो. मग आमचं कर्तव्य काय की ह्या ज्या तीन गोष्टी आहेत, जसं ही, ही आणि ही, या तीन गोष्टीवरील त्यांचा एकूण समीकरण स्वरूप खर्च किती बाबा, त्यासाठी लेकरांनो करायचं काय तर एक छेद चार, एक छेद आठ अधिक दोन छेद नऊ हे जे तीन अपूर्णांक दिसतात यांची बेरीज करायची. अपूर्णांक तीन असो, चार असो, पाच असो किंवा किती असो, सोडवण करत असताना काय करायचं की पहिल्याने येणारे दोन अपूर्णांक याच्यावरील काय ज्या क्रिया आहेत त्या पूर्ण करायच्या आणि नंतरचा अपूर्णांक नंतर घ्यायचा, बेरजेमध्ये असो वजाबाकी असो. ओके, आता हे दोन अपूर्णांक छेद विषम असताना अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून तिरप्या गुणाकाराने छेद समान करता येतो. कसा, या छेदाने अंशाला गुणा आठ एक आठ अधिक चिन्ह द्या, या छेदाने अंशाला चार एक चार, छेदस्थानी छेदा छेदाचा गुणाकार आठ चौक बत्तीस अधिक दोन छेद नऊ, अंशामध्ये आठ आणि चार बारा, छेदस्थानी बत्तीस अधिक दोन छेद नऊ. याला संक्षिप्त रूप आम्ही देऊ शकतो, जसं की अं, चार त्रि बारा, चार आठ बत्तीस, लक्षात आलं तुमच्या, म्हणजे तीन छेद आठ अधिक दोन छेद नऊ, इथं सुद्धा छेद विषम आहे.
तिरप्या गुणाकाराने छेद समान करून बेरीज नऊ त्रि सत्तावीस अधिक आठ दोन्ही सोळा, छेदस्थानी छेदा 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 छेदाचा गुणाकार म्हणजे नऊ आठ बहात्तर. आता सत्तावीस आणि दहा सदोतीस आणि सहा त्रेचाळीस, छेदस्थानी बहात्तर. हा तो खर्च आहे. कशा कशावर केलेला? शिक्षण, घरभाडे आणि इतर बाबीवर, इतर बाबीवर केलेला किती खर्च आहे हा? त्रेचाळीस छेदस्थानी बहात्तर. आता याची इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की त्रेचाळीस आणि छेदस्थानी हे बहात्तर हे एकूण पगाराचे भाग आहेत, पगाराचे एकूण भाग आणि हा शिक्षण, घरभाडं आणि इतर बाबीवर केलेला हा खर्च लक्षात घ्या. मग एकूण पगाराचे भाग बहात्तर, वाटल्यास मोठ्या ह्याच्यात मांडू का? लक्ष द्या, मोठ्या ह्याच्यात मांडतो लेकरांनो, लक्ष द्या. त्रेचाळीस छेदस्थानी बहात्तर हे पगाराचे एकूण भाग, माणिकरावच्या पगाराचे हे एकूण भाग बहात्तर, त्यापैकी भाग हे त्रेचाळीस काय, तर त्यांनी मुलाच्या शिक्षणावर, घर भाडे तसेच इतर बाबीवर केलेला हा खर्च त्रेचाळीस भाग. मग बहात्तर भागापैकी त्रेचाळीस भाग जर त्यांनी शिक्षण, घरभाडे, इतर बाबीवर खर्च केले तर त्यांच्याकडे पगाराचे भाग किती उरले, हा प्रश्न इथं आम्ही मनाशी विचारायचा. आता दोन मधून तीन जात नाहीत, बारातून तीन घाला म्हणजे नऊ, इथं देऊन टाका, सातातून पाच गेले दोन. आता त्यांच्याकडे आता त्यांच्याकडे पगाराचे केवळ एकोणतीस भाग उरतात. आता लेकरांनो एक गोष्ट लक्षात घ्या, हे उरलेले एकोणतीस भाग म्हणजेच ही प्रश्नामध्ये दर्शवलेली तरी सुद्धा त्यांच्याकडं अकरा हजार सहाशे रुपये उरतात असा जो शब्द प्रयोग आहे, हे अकरा हजार सहाशे म्हणजेच त्यांचे पगाराचे उरलेले एकोणतीस भाग होत. मग हे अकरा हजार सहाशे इथं मांडा. उत्तराप्रत जायचं कसं, इथं भाग आणि इथं रक्कम किंवा रुपयाचा हा लोगो, हे पगाराचे उरलेले एकोणतीस भाग म्हणजेच हे उरलेली रक्कम अकरा हजार सहाशे, तर त्याच्या पगाराचे एकूण भाग बहात्तर. लेकरांनो लक्ष द्या गोष्टी, त्याच्या पगाराचे एकूण भाग आहेत बहात्तर.
एकोणतीस भाग म्हणजे जर अकरा हजार सहाशे तर बहात्तर भाग म्हणजे किती हा प्रश्न. मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं गणिताची सोडवण करत असताना बहात्तरचा गुणाकार अकरा हजार सहाशे सोबत छेदस्थानी एकोणतीस आणि हा प्रश्न समोर मांडा. हा भाग लेकरांनो चारशे न जातो म्हणजे बहात्तर गुणीला चारशे करा. हे दोन शून्य अगोदरच घेऊन ठेवतो म्हणजे चार दोन्ही आठ आणि चार सात अठ्ठावीस, अठ्ठावीस हजार आठशे रुपये हा झाला माणिकरावचा पगार. या गोष्टी काही अवघड नसतात लेकरांनो. माणिकरावचा पगार. आता दुसरा एक प्रश्न, मुलाच्या शिक्षणावरील खर्च किती? मुलाच्या शिक्षणावर ते पगाराच्या एकशे चार खर्च करतात. मुलाच्या शिक्षणावरील खर्च, मुलाच्या शिक्षणावरील खर्च. आता पगाराच्या एक छेद चार म्हणजे पगार प्रथमतः इथं मांडा, च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह एक छेद चार एवढा खर्च मुलाच्या शिक्षणावर करतात. हा भाग सात हजार दोनशे न जातो म्हणजे सात हजार दोनशे एवढा खर्च ते मुलाच्या शिक्षणावर करतात. हे तुमच्या दोन्हीही प्रश्नाचे उत्तर लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावे ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. आता विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आणि विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा दररोज सराव म्हणजे एकंदरीत संकलित आणि सर्वंकष तयारी अशा पद्धतीची असेल तर यश तुमचं लक्षात. म्हणून तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, पगाराच्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.